श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. येत्या 21 जूनला वटपौर्णिमा आहे. या वटपौर्णिमेच्या दिवशी उपवास कसा करावा, तसेच उपवास कधी सोडावा, उपवास करताना कोणते पदार्थ आपण खाल्ले नाही पाहिजे, तसेच उपवास सोडताना कोणता हा एक पदार्थ आहे की जो आपण आवर्जून खावा, तसेच वटपौर्णिमेची पूजा कोणत्या शुभ मुहूर्तावरती आपण केली पाहिजे, याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. आता उपवास म्हटलं की प्रत्येक ठिकाणची पद्धत ही वेगवेगळी असते. काही ठिकाणी वटपौर्णिमेचा उपवास हा दिवसभर व्रत पाळले जाते. काही महिला काही न खाता दिवसभर उपवास करतात, तर काही ठिकाणी आपण जेव्हा वडाची पूजा करून येतो, पूजा झाल्यानंतर उपवास हा सोडला जातो. तर प्रत्येक ठिकाणची वेगवेगळी पद्धत आहे. तुमच्या इकडे जशी पद्धत आहे तशा पद्धतीने तुम्ही उपवास करू शकता, पण आपल्याला काही गोष्टींची काळजी घेणे देखील गरजेचं आहे. ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशीपासून पौर्णिमेपर्यंत हे त्रिरात्र व्रत करावे असे सांगितले आहे. 3 दिवस उपवास करणे अशक्य असेल त्यांनी फक्त पौर्णिमेलाच उपवास करावा. सावित्रीसह ब्रह्मदेव ही या व्रताची मुख्य देवता असून सत्यवान सावित्री, नारद व यमधर्म या उपांग देवता आहे. वटपौर्णिमा हे व्रत 3 दिवसांचे असते. त्याला वटसावित्री व्रत असे म्हणतात. या 2 पक्ष आहेत, एक अमावस्या पक्ष आणि दुसरा पौर्णिमा पक्ष. अमावस्या पक्षाप्रमाणे आचरणारे लोक अमावस्या धरून आधीचे 3 दिवस हे व्रत करतात, तर पौर्णिमा पक्ष मानणारे बहुसंख्य लोक आजकाल एकाच दिवसाचे व्रत करतात. आजच्या काळामध्ये हे व्रत फक्त पौर्णिमेच्या दिवशीच केले जाते. मग आपण देखील 21 जूनला वटपौर्णिमेच्या दिवशीच हे व्रत करायचे आहे. यंदा वटपौर्णिमा 21 जूनला शुक्रवारी आहे. पौर्णिमा प्रारंभ हा शुक्रवारी सकाळी 7:31 सुरू होतो, तर दुसऱ्या दिवशी म्हणजे शनिवारी सकाळी 6:37 पौर्णिमा तिथी ही समाप्त होईल. अशा स्थितीमध्ये आपल्याला वटपौर्णिमा 21 जून रोजी साजरी करायची आहे. या दिवशी वडाची पूजा करण्यासाठीचा शुभ मुहूर्त पहाटे 5:24 सुरू होणार असून तो 10:30 असणार आहे. मग ज्या महिलांना बाहेर काही कामासाठी जायचं आहे किंवा ऑफिसला जायचं आहे अशा महिला या शुभ मुहूर्तामध्ये पूजा करू शकतात. तसेच त्यानंतरचा शुभ मुहूर्त हा दुपारी 12:23 सुरू होणार असून तो दुपारी 2:07 असणार आहे. त्यामुळे या कालावधीमध्ये सुवासिनी वडाची पूजा करू शकतात. शक्यतो तरी आपण जो काही शुभ मुहूर्त आहे सकाळचा किंवा दुपारी 12 नंतरचा त्याच काळामध्ये आपण वडाची पूजा करायची आहे. आपण जर या काळामध्ये पूजा केली तर ती पूजा ही आपली फलदायी ठरेलच. दुपारी 2 नंतर आपण वटपौर्णिमेची पूजा चुकूनही करायची नाही. शक्यतो तरी तुम्ही सकाळीच पूजा करण्याचा प्रयत्न करा. वटपौर्णिमेचे हिंदू धर्मात विशेष असे महत्त्व आहे. या दिवशी स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी वडाच्या झाडाची पूजा करतात आणि उपवास करतात. वडाच्या झाडामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिमूर्तीचा वास असल्याचे मानले जाते. मान्यतेनुसार वटपौर्णिमेच्या एका कथेनुसार वडाच्या झाडाखाली सावित्रीने आपल्या पतीला जीवनदान दिल्याचे सांगितले जाते. त्यामुळे वडाच्या झाडाला धार्मिक महत्त्व अधिक आहे. यासोबतच वडाचे झाड हे 100 वर्षांपेक्षा अधिक वर्षे जगते. त्यामुळे या झाडाची वटपौर्णिमेच्या दिवशी स्त्रिया विधिवत पूजा करतात आणि देवाकडे आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करतात. आता ज्या स्त्रियांना मासिक धर्म असेल तर अशा स्त्रियांनी उपवास कसा करायचा? तर तुम्ही उपवास करू शकता, फक्त आपल्याला वडाच्या झाडाची पूजा करायची नाही. मग तुम्ही उपवास केला तरी पण चालेल, मनातल्या मनात प्रार्थना करू शकतात. आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी या दिवशी प्रार्थना करायची आहे. तसेच ज्या काही गरोदर महिला आहे त्या महिलांनी देखील वडाच्या झाडाची पूजा करायची नाही, तसेच वडाला फेऱ्या देखील मारायच्या नाही. आपण देखील उपवास करावा आणि देवाकडे प्रार्थना करावी की ज्यामुळे आपल्या पतीला दीर्घायुष्य मिळेल. स्कंद पुराण आणि महाभारत यासारख्या पवित्र ग्रंथांमध्ये देखील या व्रताचे महत्त्व सांगितले आहे. हे व्रत विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि त्यांच्या प्रेमासाठी हे व्रत करतात. तर आता आपण उपवास करायच्या अगोदर देवापुढे बसून व्रताचा संकल्प करायचा आहे की मी दिवसभर उपवास करणार आहे किंवा मी 12 वाजेपर्यंत उपवास करणार आहे. आता तुमच्या इकडे जशी पद्धत असेल मग तुम्ही वडाची पूजा करेपर्यंतच उपवास करत असाल तर तुम्ही तेवढ्या वेळ उपवास करू शकता किंवा अगदी दिवसभर जर तुम्हाला उपवास करायचा असेल तर तुम्ही तसा संकल्प घेऊ शकता. आता जेव्हा आपण उपवास करत असतो तेव्हा तुम्ही फक्त फलाहार खावा असे म्हणतात. मग जे काही सीझनेबल फळे आहे मग आंब्याचे सेवन तुम्ही करू शकता किंवा इतर फळांचे सेवन जरी केले तरी पण चालेल. आणि ज्या पण महिला 12 वाजल्यानंतर किंवा वटपौर्णिमेची पूजा झाल्यानंतर उपवास सोडणार आहे त्या महिलांनी सात्विकच अन्न ग्रहण करायचं आहे. त्यामध्ये कांदा, लसूण याचे सेवन करायचे नाही. तसेच मांस, मच्छी, मटण, मद्य याचे सेवन देखील आपल्याला या दिवशी चुकूनही करायचे नाही. आपण जेवणामध्ये दही देखील वापरायचे नाही, कारण की हा दिवस पौर्णिमेचा आहे. पौर्णिमेच्या दिवशी दही खाल्ले तर आपली धनहानी होण्याची दाट शक्यता असते. आता जेव्हा आपल्याला वटपौर्णिमेचा उपवास सोडायचा आहे तर त्या अगोदर आपल्याला एक काम करायचं आहे. आपण आपल्या पतीचं दर्शन घ्यायचं आहे आणि मगच उपवास सोडायचा आहे. आता ज्या महिलांचे पती बाहेर गेले असतील किंवा बाहेर काही कामासाठी, नोकरीसाठी असतील तर त्या महिलांनी पती घरी आल्यानंतर मग त्यांचे दर्शन घेऊ शकता. पण वटपौर्णिमेच्या दिवशी पती जर शक्यतो घरी असतील तर तुम्ही उपवास सोडण्याच्या अगोदर त्यांचे दर्शन घ्यावे आणि मगच उपवास हा सोडावा.
तसेच देवाकडे आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना देखील करावी. तसेच वटपौर्णिमेच्या दिवशी आपण आपल्या पतीचे औक्षण देखील करायचे आहे. मग हातामध्ये थोडेसे तांदूळ घ्यायचे आहे. तांदूळ घेताना तांदूळ हे अखंड असावे आणि आपल्याला आपल्या पतीचे औक्षण करायचे आहे आणि हे जे काही मूठभर तांदूळ आहे ते आपल्याला आपल्या पतीवरून उतरून घ्यायचे आहे. आता जसे आपण उतारा करत असतो किंवा नजर काढत असतो तशा प्रकारे आपल्याला आपल्या पतीची देखील नजर काढायची आहे असेच म्हणा. हे करत असताना आपल्या मनामध्ये देखील सकारात्मकता पाहिजे. आणि नंतर हे जे काही तांदूळ आहे ते आपल्याला पक्ष्यांना खायला द्यायचे आहे. आता पतीचे औक्षण कधी करायचे तर तुम्ही सायंकाळी 6 नंतर कधी पण पतीचे औक्षण केले तरी पण चालेल, पण या दिवशी आपल्याला पतीचे दर्शन घेऊन मगच उपवास सोडायचा आहे. तसेच आता उपवास कोणता पदार्थ खाऊन सोडावा. भरपूर ठिकाणी या दिवशी पुरणपोळी केली जाते किंवा दुसरा काही गोडाधोडाचा पदार्थ हा केला जातो. तर आपण एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, उपवास सोडताना आपण गोड पदार्थ खाऊनच उपवास सोडायचा आहे. मग तुम्ही पुरणपोळी खाऊ शकता किंवा अगदी पुरणपोळी या दिवशी करणे शक्य नसेल तर तुम्ही खीर देखील बनवू शकता. कारण की पौर्णिमेच्या दिवशी जर आपल्या घरामध्ये खीर बनत असेल तर आपल्या घरामध्ये कधीही धनधान्याची कमतरताही भासत नाही. माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा आपल्यावरती सदैव असतो. त्यामुळे तुम्ही खीर चपाती खाऊन देखील हा उपवास सोडू शकता. फक्त आपल्याला गोड पदार्थच खायचा आहे, सात्विकच अन्न ग्रहण करायचं आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.